हे बात करतो हो. हे काय चायनीज आहे?
नाही का?
मग?
व्हेज अंडी आहे.
हा.
व्हेज बिर्याणी अंडी.
व्हेज राईस.
मार पडला. नमस्ते, Nitesh Parab लाईव्हवर तुमचं मनापासून स्वागत. हॅलो, नमस्ते, जय हरी माऊली, जय हरी मनोज सर, जय हरी माऊली. आत्ता आलो, लेट आलो, त्यामुळे आता म्हटलं थोडं लाईव्हला बसूया म्हणून मी लाईव्हला आलो आहे. मला भेटत नाही टाईम लाईव्हला बसायला. आपल्या जगामध्ये खूप काही वाईट वाईट व्हायला चाललं आहे. दादा, झालं काय जेवण? हो, जेवण आता होणार आहे थोड्या वेळाने माझं. मी आता जस्ट आलो, आता लगेच जेवणार नाही, थोड्या वेळाने जेवणार. म्हणून म्हटलं थोडा वेळ बसू लाईव्हला. तुमचं झालं का जेवण वगैरे? राजेश गायकवाड सर, नमस्ते नमस्ते. मनापासून माझ्या लाईव्हवर, Nitesh Parab या लाईव्हवर माझ्या thank you thank you so much. सर्वजण येतात, बोलतात माझ्याशी, खूप छान वाटतंय.
स्वागत आहे.
हो हो, आता आमचं माझं थोड्या वेळाने होणार आहे. जर आल्या आल्या लगेच कसं आता आंघोळ वगैरे केलं आहे ना, त्यामुळे जरा लेट हे केलं आहे. कोमल सर कोण आहे? कोमल, नमस्कार नमस्कार, लाईव्हवर मनापासून स्वागत.
हम्म कोमल.
रुपेश, राजेश नाही, रुपेश, ओके, रुपेश रुपेश सर नमस्ते नमस्ते. नमस्ते सर्वांना, नमस्ते. नक्की माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील आमचे व्हिडिओ. Nitesh Parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
Thank you so much. सर्वजण आले लाईव्हवर आणि बोलतायत, खूप चांगलं वाटतं, बरं वाटतंय. आणि आमचे व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडतील. आम्ही चुकीचे व्हिडिओ गलत टाकत नाही, आम्ही कॉमेडी काही नाही काही करून टाकत असतो. गणपती क गावात जाणार आहेस की नाही? गणपतीला गावाला बघूया, गेलो तर जाणार आहे बहुतेक दोन दिवसासाठी गेलो तर मुश्किल आहे. काय नितेश दादा, तुम्ही मला कसे विसरले? नाही नाही, तुम्हाला नाही विसरलो आहे रुपेश दादा, नाही विसरलो आहे. हो, ॲक्च्युली मला टाईम भेटत नाही लाईव्हला वगैरे बसायला, जॉबवर असतो त्यामुळे रात्री बारा वाजता येतो, त्यामुळे भेटत नाही जॉब. मग पण आज मला जरा बारा वाजता म्हणजे आलो लवकर, तर म्हटलं आंघोळ वगैरे करून थोडंसं बसूया आपण लाईव्हवर. थोडं मला टाईम भेटत नाही, मला टाईम थोडासा काढून तुमच्याशी सर्वांशी बोलूया म्हणून लाईव्हवर आलो. हो, पाठवा, चालेल नक्की. Most beautiful, very good. Thank you, thank you, you you thank you so much. हो, व्हिडिओ नक्की बघितलात. <laughs> दोन की चार नक्की चांगलं बघितलात ना, चांगला होता ना व्हिडिओ? काय ना काय बनवण्याचा प्रयत्न करत असतो, बघा नक्की. असंच काय ना काय बनवत जाईन मी व्हिडिओ. आम्ही कोशिश तर चालला आहे तुम्हाला पण हसवायचं, आम्ही पण मस्त म्हणजे कसं त्याच्यामध्ये आमचा टाईम पण जातो. नाही तर कसं असतं, आपण घरामध्ये पण थोडं एंटरटेनमेंट राहणं पण जरुरी आहे. मग हे यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आम्हाला भेटला आहे की त्याच्यामुळे आम्ही पण घरामध्ये थोडंफार आमचं पण एंटरटेनमेंट होतं, आमचा टाईम थोडासा हे होतो, थोडं बरं वाटतं आणि तुमच्याबरोबर असं बोलायला पण छान वाटतं. तीन like, thank you, thank you so much. चक्रीवादळ आलं होतं की नाही?
मी टाकले ना व्हिडिओ कॉल.
<laughs> चक्रीवादळ चक्रीवादळ आलं. व्हिडिओ आमचे चांगले चांगले बघा. Thank you, thank you so much. असेच बघत राहा, खूप बरं वाटतंय. असे तुम्ही चांगल्या व्हिडिओबद्दल काय ना काय बोलताय, खूप चांगलं, खूप मस्त वाटतंय मला. Thank you, thank you so much. काय काय जणांचे विचार खूप वेगळे असतात. आता बघा कोलकाताला अजून कुठे कुठे काय काय होतं आहे, हे सगळं असं घडू नये, हे खूप वाईट घड घडायला लागलं आहे सर्वीकडे.
हे असं म्हणजे जे गोष्ट अशी होते त्याच्यावरती असं कोण म्हणजे आपलेच कोण नाही कोण, आपण पब्लिक आहे, आपण आपण हे सगळं हे केलं पाहिजे. असं दिसलं की त्याला तिथच्या तिथं थांबवावं, सगळं करावं. आपले पोलीस आहेत आपल्याबरोबर, त्यांना आपण हे करायचं, सपोर्ट करायचा. आजकाल खूप डेंजर व्हायला लागला सगळीकडे. रुपेश भाऊ जोक नाही पाठवले. <laughs> जोक पाठवू काय बोलले. नमस्ते सर्वांना, नमस्ते. मी थोडासा छोटासा लाईव्ह घेत आहे. आता कसं रात्रीचे पण वेळ झाले, पण मला कोणाशी बोलायला भेटत नाही म्हणून मी हे लाईव्ह घेतलं आहे. पण नक्की एक दिवस सुट्टी घेऊन मी तुमच्याशी चांगला लाईव्हवरती बोलत राहीन. चक्रीवादळ बहुतेक आलं नाही वाटते.
येऊन गेला ना.
हां, गेला गेला, येऊन येऊन गेलं. चक्रीवादळ येऊन गेलं. चांगलं आहे ना?
कोण विचारलं
ते मैत्री कदम सर.
पण काय बोलतात, तुम्ही पण कोणाची भूकंप असेल ना, म्हणजे ननंद बोलली ना.
हां, गेला येऊन. <laughs> येऊन गेला बोलतात. मला पण सर टाईम नाही भेटत ना, त्यामुळे कसं लाईव्हला यायला भेटत नाही मला. <clears throat> कामामध्ये पण असतो बिझी, त्यामुळे सध्या व्हिडिओ काढायला पण म्हणजे आता मध्ये मधला टाईम भेटतो त्यांनी आम्ही व्हिडिओ काढतो. ते दुपार म्हणजे जे चार वाजता आम्हाला जो टाईम भेटतो त्याच्यामध्ये आम्ही व्हिडिओ करून टाकतो. टाईम भेटत नाही थोडं. आता कसं अजून काय सगळं टेन्शन चालू आहे आम्हाला आमचं, तर काम करणं जरुरी आहे सर्वात. कामाशिवाय कसं होणार नाही. गावाला मम्मीचं तब्येत पण थोडं डाऊन आहे, त्याच्यामुळे सगळं काम पण करावं लागेल, सगळं करावं लागेल.
आपल्या होय होय, कोकण आपलं रसा. सागर व thank you thank you. आदरणीय परब दादा साष्टांग नमस्कार तुम्हाला पण सर. सागर सर साष्टांग नमस्कार तुम्हाला. कसे आहात सागर सर तुम्ही? माझ्या लाईव्हवर मनापासून स्वागत तुम्हाला, मनापासून. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? चार जण आहेत लाईव्हवर, चार लाईक झालेले आहेत, चार लाईव्ह <laughs> चार जण आहेत. बोला नक्की. सर्वांना सहा जण आहेत. नमस्ते सर्वांना. प्लीज आम्हाला सपोर्ट करा आणि आता करताय तसेच सपोर्ट करत राहा. आपल्या जन्मनाता टी शर्ट बघला असा बघितलास असा. हो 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 हो, वन नाईन एट फोर.
हे का तुम्ही घातलंय?
वा, वन नाईन एट फोर जुन्या काळातला. आपल्या जन्मातला, <laughs> तुमच्या जन्मातला टी शर्ट बघलाच काय? हो होय होय. बघा आपण ह्याच जन्मातला असतो.
त्यांचं बोलतात ते.
नाही, ते त्यांच्या जन्मातच बोलतात मला.
त्यांचं जन्म झाला एटी फोर मध्ये वाटतं.
तुमचा जन्म वन नाईन एट फोरला झाला.
<laughs> माझा नाही रे बा तुझो. <laughs> माझं नाही.
तुमचं नाईन्टी आहे ना?
मी वन नाईन नाईन झिरोमधला आहे. तर तुम्हाला असं वाटलं असेल बाजूचे केस गेले ना म्हणून वाटलं असेल. <laughs> ते आता परत येणार आहेत, अजून काही दिवसांनी परत येणार. ओके, म्हणजे दोन वर्षाचा फरक आहे बघा आमच्या आणि तुमच्यामध्ये. आप तुम्ही नाईन्टी टूचे, मी नाईन्टीमधला आहे. ते माणूस खाऊन पिऊन असलं की असं वाटतं की हा वयस्कर माणूस आहे. मी खाता पित्या घरचो. तुका म्हणे माझे येते सर्व सुख. नमस्कार माझं आदिवासी तेल लावलास की काय बोल्या? आदिवासी तेल अजून लावलंय नाही. लाव खावा. आदिवासी तेल लावलंय ना तर बहुतेक येत ना. आदिवासी तेल नाही लावलंय, पण एवढा बघितलंय मी की आदिवासी तेल लावल्यात लय मोठं केस होतं, लय मोठं. तर माका असा वाटतंय की एक मागूकच हवा, एक तेल नक्कीच मागू हवा. एक मागवून बघतोय मी, वाढलं तर वाढलं, गेलेलं. तुमका काय वाटतं, वाढती वाढती वाटता काय? आठ दिवस लावून बघ, काय म्हणता. आठ दिवसात नाही वाढलं तर बघतोय, पण फुकटचं पाचशे रुपये जाते ना. पाचशे रुपयाचं तेल आहे ना त्या, ते दाखवतात ॲडमध्ये पाचशे रुपयात तेल. ते पाचशे रुपयाचं पण लावल्यापेक्षा ते दहा रुपयाची खोबरेल तेलाची बाटली आता दहा रुपयाची आहे ना, खोबरेल तेलाची बाटली आता तीच लाव हवी. आदिवासीचं तेल लावून केस होत ते पण गेलं तर मग मेलं. हा काय हो, आदिवासीचं तेल लाव, जर बाकीचं हत ते पण गेलं की संपला, मग काय करू?
<laughs> नाही वाढले तर मा मालवणीत गेली हो देव देवाचे. नाही पण खरा वाढतं. तुम्ही ला तुम्ही बघितला हो काय लावून? की कोणी लावलेला बघितला की त्याचे वाढलं केस? आणि जर मला ह्यो डाऊट आहे, मागवलंय, चला पाचशे रुपये माझं गेलं, मागवलंय, आणि जर बायचान्स ते जे केस हत ते पण गेलं तर मग मेलं संपला, मग काय करू? हो गेली आहे देवाचे. हो बघतोय बघतोय तुम्ही मतलाव म्हणून बघतोय एकदा मागून आणि आठ दिवस लावून बघतोय. आठ दिवस लावल्यावर असा नको होऊ दे, इकडचं पण केस इथपर्यंत येऊ दे. सासूच्या <laughs> कॉमेडी कॉमेडी या. हे व्हिडिओ काढला ना आपण. अरे भांगला. च चला आता मी ठेवतोय. आता माका जेव खावा, भूक लागली आहे माका. तर माका आता जेवणं लय गरजेचं आहे. नाही जेवलंय तर लय वांदे होतील माझं. त्याच्यामुळं माका जेवकच हवा. नाही जेवलंय तर माझा लय प्रॉब्लेम आहेत. माका पोटात आता गुडगुडूक लागलाय, त्याच्यामुळं माका जेवकच हवा. जी चटणी मीठ भाकर असेल ती खाऊची लागत आता, जी पण काय बनवली असेल ती घरात.
हम्म, लाल मिरची भाजी आहे.
हो, लाल मिरची भाजी बनवला नाही, घेऊन घे आधी मग. <laughs> वय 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 घेऊन घेतय नक्की. ठेवतो या मनापासून धन्यवाद. नमस्ते, thank you so much लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. ठेवतोय, शुभरात्री. चला ठेवतोय, कदम सर ठेवतोय. उद्या बोलूया मग, उद्या. ठेवतोय, ठेव ना, नाही तर बोलतच राहशा तुम्ही पण, मी पण बोलत राहील. माका पण लय बोलूची सवय आहे.
रत्नागिरीच्या आहेत त्या.
हा ठेव ठेवते ठेवते, नाहीतर असा वयाचा की मी लय लय बोलूच बोलत नाही. जेवढं बोलल तेवढं कमीच. लय बोलतोय मी पण. आज लय लेट झालंय ना. लेट म्हणजे आज तरी लय लवकर इलय. म्हटलं आंघोळ बिंघोळ करून म्हटलं जेवूया आता काय असेल त्या. मग आता म्हटलं त्याला जेवायच्या अगोदर थोडा म्हटला गिळूया वेळेस, म्हणून म्हटलं थोडं लाईव्हवर बसूया, नंतर मस्तपैकी गिळत राहूया. आता नक्की गिळणार आहे मी थोड्या वेळात.
मित्रा बघून गिळतात काय? ॲनाकोंडा किती? आम्ही तर जेवतो बाबा.
चला ठेवतोय मी.
उद्या विचारतो थांबा त्यांना.
ठेव ना. तुमच्या बरोबर बोलूक लय बरा वाटला माका. घाटावर कसो काय चढलं काय का सांगू तुमका मी. तिकडनं तिकडं जात होतंय ना, तिकडं ह्याच्यात तिकडे गेलंय तर मग घाट लागलो माका. घाटावर चढलंय, तिकडंच चढलंय, काय करू मग. चला ठेवते मी. राज की बात है, कोणाक सांगायची नाही, तुमच्या आणि माझ्यामध्ये फक्त. मी आता ठेवतोय, मग उद्या सांगते ती कसली ती राजची बात. ओके. आता वीस मिनटं झाली आहेत, नाही गिळलंय तर मग आणि तुमका माहीतच आहे, गिळूक लवकर लागत. कशा जायचं आ, काय करू, आपल्या इकडं नाही ना, आपल्या इकडे कोण आहेच नाही. मी खायच्या आमच्याकडे कोण बघणार आहे? केस गेलेलं सगळं गेलेलं, कोण बघणार आमच्याकडे माका सांगा. मग तिकडे घेऊ घाटावर जाऊ लागला आमका.
कशाला गेले घाटावर?
गेले काय करू. चला ठेवतोय, आपण उद्या बोलूया. मी आता ठेवतोय, मग मग बोलूया. चला बाय बाय. मी आता ठेवतोय, आता मी गिळतोय पहिला, मग तुमच्याशी नंतर बोलतोय उद्या. ओके, चला बाय बाय, धन्यवाद. Thank you, thank you so much. होय नक्की नक्की जेवतोय जेवतोय. चला बाय बाय बाय.